नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. उत्तर प्रदेशमधली एक बातमी आहे आणि त्याच्यावरच्या प्रतिक्रिया मोठ्या गंमतशीर आहे. कावड यात्रा तिथे निघती, सावन म्हणतात त्याला. आपल्यात आणि त्यांच्या श्रावणामध्ये एक 15 दिवसाचा फरक असतो. आपण प्रतिपदेपासून मोजतो आणि ते पौर्णिमेपासून मोजतात, असं काहीतरी ते थोडासा फरक आहे 15 दिवसाचा. ही कावड यात्रा श्रावणभर पाळली जाते आणि त्या सगळ्या काळामध्ये हे जे प्रत्यक्ष गंगेचं पाणी घेऊन निघणारे जे कावड यात्री आहेत त्यांचे त्यांचे काही एक नियम आहे. जसं आपल्याकडे वारीचे नियम आहेत, जशी वारी पायी केली जाते त्याच पद्धतीनं ही पण कावड यात्रा ते जे कावडिये घेऊन जात असतात आणि त्यांची जागजागी लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांचा सन्मान म्हणण्याच्यापेक्षा त्यांची सेवा करतात. त्यांना खाऊ पिऊ घालणं, त्यांचे काय जो त्रास असेल तो बघणे, कारण की ते चालत निघालेले आहे. उत्तर प्रदेश सरकारनी ह्या ज्या कावडियांचा जो रस्ता आहे या रस्त्यावरची जी सगळी खाद्यपदार्थांची दुकान आहेत त्यांना त्यांचं जे काही लायसन असेल ते समोर ठळकपणे मांडण्याचं सर्क्युलर काढले. आणि त्याच्यावर बोंब आता काय सुरू झाली की जर जो दुकानदार आहे त्यानं त्याचं नाव आणि तो विशेषतः मुस्लिम आहे म्हणलं की त्या ठिकाणी हे कावडिये जाणार नाही आणि हे सगळं मुसलमानांचा धंदा बसेल आणि हे बसवण्यासाठीच हे केलं गेलेलं आहे असं सांगितलं. एक मिनिटासाठी आपण हे गृहीत धरू की बाबा हे ठरून ठरून केलं गेलेलं. ह्याच्यातला बौद्धिक डांबरटपणा बघा कसा असतो. ते 2006 साली खाद्यपदार्थ आणि त्या संदर्भामध्ये सरकारने काढलेला जो GR आहे, जो कायदा केलेला आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक खाद्यपदार्थ तयार करणारा असो, खाद्यपदार्थांची विक्री करणारा असो किंवा खाद्यपदार्थ हाताळणारा असो, म्हणजे इकडून तिकडे नेणारा असो, या सगळ्यांना ते लायसन काढणे, ते लायसन तुमच्या दुकानाच्या दर्शनी भागात लावणे. 2006ची गोष्ट आहे. मनमोहन सिंग तेव्हा पंतप्रधान होते आणि उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंग हे मुख्यमंत्री होते. म्हणजे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आज जो अध्यादेश यांनी काढलेला आहे त्याचं मूळ 2006च्या कायद्यामध्येच आहे, हे कोणी सांगत नाही. 2011ला पण हा कायदा आलेला होता की जे सगळे खाद्यपदार्थ हे फक्त उत्तर प्रदेश पुरतं आणि कावड यात्रा आणि त्या सावन महिन्यातलं नाही, फक्त वर्षभर 12 महिने 24 तास तिन्ही त्रिकाळ जे काही खाद्यपदार्थाचे विक्री केंद्र आहेत त्या सगळ्यांना तुमचं लायसन, त्याचं नाव, लायसनी ज्याच्या नावाती लायसन आहे ते, हे सगळं ठळक भागामध्ये, याच्यामध्ये कुठेही हिंदू मुस्लिम म्हणलेलं नाही. किंवा आता चर्चा करताना तुम्ही विशेषतः हिंदी आणि इंग्रजीतल्या चर्चा जरूर पाहाच, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे ड्रामे हे करतात ना, मग समजा जे मुसलमानाचं दुकान आहे आणि जर ते वेटर हिंदू असेल तर, किंवा उलट दुकान हिंदूचं आहे आणि वेटर मुसलमान असेल तर, हे मत हे तुम्हाला भेद करायला सांगितले कोणी?
नियम फक्त इतकाच आहे की दुकान कोणाचं आहे आणि लायसन कोणाच्या नावावर आहे, ते जो नियम आहे आधीच आहे, नवीन केल्या गेलेला नाही, तो समोर मांडण्यात यावा. आता दुसरा मुद्दा जो आम्ही पहिल्यांदा स्वीकारला होतो की समजा हे म्हणतात की नाही आम्हाला मुसलमानाच्या हातचं खायचं नाही, याच्यावरती वाद आपण नंतर करू. पहिले मुद्दा हा उपस्थित होतो की त्या सगळ्या कावडियांनी काय खावं काय नाही, उपास जर त्यांचे असतील तर ते उपास कशा पद्धतीने त्याचं पालन करावं हा त्यांचा प्रश्न आहे. प्रत्येक मुस्लिमाला हलाला केलेलं अन्नच त्याला खायचं असतं, म्हणून हलाला सर्टिफिकेशन तुम्ही जेव्हा अनिवार्य करता तेव्हा त्याच्यामधून तुम्ही हे नाही सिद्ध करत की त्या सगळ्या मुस्लिमांनी फक्त याच ठिकाणी अन्न खावं, दुसऱ्या ठिकाणी खाऊ नये. म्हणजे हे जेव्हा हलाला सर्टिफिकेशनच्या बाबतीमध्ये येतं तेव्हा हे सगळे उलट त्याचं समर्थन करतात. हलाला सर्टिफिकेट त्याच्यावरती असावं म्हणजे त्या मुस्लिमाला कळेल की आपण हे आपल्या धर्माच्या याच्याप्रमाणेच हे अन्नाचं सेवन करतोय की नाही. आणि उलट वेगळं हिंदू धर्माच्यासाठीचं म्हणून काहीच म्हणलेलं नाहीये. फक्त जो आपल्या संविधानाने केलेला कायदा आहे तो त्यासमोर मांडावा, त्याची अंमलबजावणी व्हावी, इतकी मांडणी केली तर तुम्हाला ते हिंदू मुस्लिम दिसतं. म्हणजे आम्ही ज्याला वारंवार बौद्धिक भ्रष्टाचार म्हणतो ना तो हा आहे. हे जे प्रत्यक्ष राजकीय कार्यकर्ते त्यांना ज्या पद्धतीच्या मारामाऱ्या करायच्यात हा नेहमी वेगळा विषय राहिलेला आहे. त्याची चर्चा थोडीशी वेगळ्या पातळीवरती आपल्याला करावी लागेल, मी त्याच्यामध्ये जात नाही. काही विषय नुपूर शर्माचा जो एक विषय होता आम्ही व्हिडिओ केला होता आणि आता हे आम्ही आवर्जून दोन भाग वेगवेगळे करतो. एक राजकीय भाग आहे, ती राजकीय लढाई सध्याचे सत्ताधारी आणि विरोधक यांनी काय लढायची ते लढावी, तो त्यांचा प्रश्न आहे. आताही उत्तर प्रदेशमध्ये पोटनिवडणुका आहेत, पुढच्या वर्षी तिथले काय बाकीचं अजून काय निवडणुका असतील कुठल्या मोठ्या छोट्या मोठ्या ते त्यांनी बघावं, किंवा बिहारमधली निवडणूक आहे त्यांनी काय बघायचं ते बघावं. पण जो कोणी सनातनी हिंदू आहे त्याला ह्या मार्गावरून कावड यात्रा करायची आहे, त्याचे आपल्याकडं आपण महाराष्ट्रातलं उदाहरण घेऊयात. देहू आणि आळंदीपासून दिंड्या निघतात, खरं तर प्रत्येक वेगवेगळ्या संतांच्या गावापासून निघतात, पण मोठ्या दोन दिंड्यात म्हणून मी त्यांचं नाव घेतो. या दोन दिंड्या निघतात आणि पंढरपूरपर्यंत पोहोचतात. ह्या सगळ्या मार्गावरती या दिंडीची त्यांच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे सेवा करणारे जे जे कोणी लोक आहेत त्यांना कोणीही जात धर्म विचारत नाही. 800 वर्षापासूनची ती परंपरा आहे. त्या सगळ्या भागामध्ये कोणालाही हा मुद्दा उपस्थित करायची गरज पडत नाही. तुमच्या दुकानावरती लायसन असावं, तुमचं नाव असावं, हा एरवीच नियम आहे. आणि ते आता का करायची गरज पडली, याच्यातल्या काही जणांना ही शंका वाटू शकते की आपण ज्या दुकानातलं, ज्या रेस्टॉरंटमधलं, हॉटेलमधलं ठेल्यावरचं खातो आहे ते हलाला असेल तर आपलं पावित्र्य बाटायचं.
किंवा जर ते नॉनव्हेज म्हणजे मांसाहार किंवा त्याच्याशी संबंधित दोन्हीचे किचन एकत्र असतील, स्वयंपाकघर एकत्र असतील, ते ह्याच्यामध्ये जर दोन्ही काही पदार्थ एकत्र वापरले गेले तर आपला उपास, आपली जी सगळी एकूण पावित्र्य आहे ते खराब होऊ नये म्हणून मला ही काळजी घ्यायची की मी कुठल्या दुकानात, कुठल्या काय खाद्यपदार्थाच्या ठिकाणात जाऊन खातो आहे, हा त्यांचा प्रश्न आहे. प्रशासनानं प्रशासनाच्या पातळीवरती त्या रस्त्यावरती बरं बंधनं कोणालाच घातलेले नाहीयेत, कुठलं दुकान बंद करून टाकलेलं नाहीये. यापूर्वी सुद्धा ज्या अजमेरचं प्रकरण झालं होतं त्या गोहर चिश्तीचं नुपूर शर्माच्या बाबतीमध्ये, त्या ठिकाणचे दुकानं कोणाची आहेत? मी पुन्हा माझं जे मूळ गाव आहे परभणी, त्या ठिकाणचं तुम्हाला उदाहरण सांगतो. त्या ठिकाणचं एक ईदगाह ग्राउंड म्हणून मोठं ग्राउंड आहे जिंतूर रोडला, त्याच्यावरती काही हिंदूचे प्लॉट होते, आजही आहेत म्हणजे कागदोपत्री नावावरती, पण त्या ठिकाणी सगळे ईदगाह असल्यामुळे सगळ्या मुसलमानांनी अतिक्रमण केले. ते अतिक्रमण काढायची कोणाची हिंमत नाही. पण उलट त्याच ठिकाणी जर हिंदूंनी अतिक्रमण केले, अतिक्रमण सोडा, स्वतःचा असलेला हक्काचा प्लॉट जरी बांधायला काढला असता आणि तशी हिंमतच झाली नाही कोणाची. पण आता ज्या मुसलमानांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केले, गॅरेज काढलेत, भंगारचे दुकान आहेत, हे सगळे तिथं. आमच्या लहानपणी जे मैदान पूर्णपणे रिकाम होतं त्याचा आता काय पश्चिमेकडचा भाग पूर्णपणे दुकानांनी रस्त्याला लागून असलेला व्यापला गेला. आणि ती कोणाची दुकान आहेत? सगळी सगळी मुसलमानांची दुकान आहेत. कारण की तिथे ईदच्या दिवशी नमाज पडला जातो, मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव तिथे येतात म्हणून. आणि म्हणून त्यांनी म्हणजे आपल्या धर्मस्थानाच्या जवळचे जे काही अनधिकृत दुकानं जागा असेल त्याच्या पण वरती आपलाच हक्क आहे, त्याच्यावरती कोणी बोलत नाही. हे तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे त्याच्यावरती काही शब्द बोलत नाही. एक फक्त त्या कावडच्या मार्गावरचे जे काही सगळे खाद्यपदार्थांचे ठिकाण आहेत त्यांनी त्यांचं कायद्याचं पालन करावं इतकंच जर साधं सर्क्युलर अध्यादेश काढला तर इतकं त्याच्यावरती बोंब उठती आहे. त्यावरची उसंतवाणी. कावड यात्रेचा मार्ग तो पवित्र, शुद्धतेचे सूत्र जागजागी. खाण्याचे पदार्थ शुद्ध शाकाहारी, फळांची न्याहारी दुग्धपान. असो स्वच्छ सर्व खानपान जागा, पावित्र्याचा धागा जोडणारा. कोणाचे दुकान कोणते पदार्थ सांगा स्वच्छ सार्थ शब्दांमध्ये. कायदा जुनाच माहिती द्या स्पष्ट, यातलं हेतू दुष्ट शोधता का. हिंदूनी मुस्लिम कोण करी भेद, एकतेला छेद कट्टरता. कांत ओळखा हा फुटीरता कावा, लिब्रांडू कांगावा राजकीय, लिब्रांडू कांगावा राजकीय. या सगळ्या चर्चेला हिंदू मुस्लिम वळण द्यायचं, या सगळ्या चर्चेवरून हे मुस्लिमांच्या पोटावरती पाय असं म्हणायचं, हाच एक सेक्युलर लिब्रांडू कावा आहे. हे जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम असा भेद उकरून काढतायत. 2006चा कायदा आहे तेव्हा समाजवादी पक्षाचं सरकार होतं, त्यांना कोणी बोलायला तयार नाही. 2011चा पण त्याच्या संदर्भातला सुधारित असा कायदा अधिनियम आहे, त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. आणि आता फक्त नवीन काहीच न करता ते सर्क्युलर इश्यू झालं.
तो अध्यादेश जिकडे तिकडे प्रसारित झाला त्याच्यावरून इतकं धिंगाणा घातला जातो आहे. आणि मला हे वारंवार वाटतं की नेहमी आपल्याकडचे बुद्धिवंत अशा सगळ्या फुटीरतेला खतपाणी का घालतात? ते स्वतः कायदा जाणत नाहीत का? ज्याच्यामध्ये स्पष्ट जे उल्लेख केलेले आहेत, बरं ह्याच्याशिवाय वेगळं काही सांगितलेलं आहे का? ते काही सांगत नाही. आणि हेच इस्लामच्या बाबतीमध्ये जेव्हा हलालाचा विषय येतो तेव्हा हे उलट मात्र समर्थन करायला पुढे जातात की नाही नाही बरोबर आहे, हलाला सर्टिफिकेशन पाहिजे. इथं तर सर्टिफिकेशनचंही मानणं काही म्हणलेलं नाहीये. मूळ विषय समजून न घेता जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम भेद करायचा आणि समाजामध्ये दुही पसरवायची ही मानसिकता अतिशय घातक आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.